वंचित वर्गाच्या विकासाचं अभियान येत्या काळात गतीनं पुढं जाईल. समाजातील दलित, आदिवासी, ओबीसी आणि वंचित घटकांच्या प्रगतीसाठी निधी कमी पडणार नाही, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. पीएम सूरज पोर्टलच्या ऑनलाईन शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. Kolhapur सह विविध ठिकाणी या सोहळ्याचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं. विविध योजनांच्या लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वितरण यावेळी करण्यात आलं. पीएम सूरज पोर्टलचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज झालं. या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं. या अंतर्गत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन पद्धतीनं नागरिकांशी संवाद साधला. Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयात या कार्यक्रमाचं प्रक्षेपण झालं. गरीब, दलित, आदिवासी, ओबीसी आणि वंचित घटकातील नागरिकांना केंद्र सरकारनं न्याय देण्याची भूमिका घेतली आहे. या घटकातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी केंद्र सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. या घटकांच्या विकासाचं अभियान हाती घेतलं असून त्यासाठी निधीची कमतरता भासणार नाही, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नमूद केलं. केंद्र सरकारमार्फत सुरू असलेल्या विविध योजनांचा त्यांनी आढावा घेतला. Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयात विविध महामंडळं आणि सामाजिक न्याय विभागाच्या लाभार्थ्यांना यावेळी मंजुरीपत्र वितरित करण्यात आली. संत रोहिदास चर्मोद्योग चर्मकार विकास महामंडळ आणि महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळाच्या लाभार्थ्यांना मंजुरीपत्र देण्यात आली. तसंच आयुष्यमान कार्ड, सफाई कामगारांना पीपीई किट वितरित करण्यात आली. जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सुषमा देसाई, सामाजिक न्याय विभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन साळे, आशुतोष कोठारी, अरुण काळेबाग, अग्रणी बँकेचे गणेश गोडसे, अमर कांबळे, सदानंद बगाडे, NM Pawar यावेळी उपस्थित होते.